Shiv Sena नेत्या ज्योती वाघमारे यांना चमकोगिरीवरून टोल लगावत एका फोन कॉलमुळे सोशल मीडियावर हिरो झालेले सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांची मनं जिंकली आहेत. स्वतःचा वाढदिवस रद्द करत त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन धीर देण्याचा प्रयत्न केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्ती असलेल्या शिवसेना नेत्या ज्योती वाघमारे यांची बोलती बंद करणाऱ्या सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांचं राज्यभरात कौतुक होत आहे. कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता, मदतीची चमकोगिरी किंवा दिखावा न करता प्रत्यक्षात काम करणारे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शेतकऱ्यांची मनं जिंकली आहेत. कुमार आशीर्वाद यांचा तीन ऑक्टोबर रोजी वाढदिवस होता. मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारचा सत्कार न स्वीकारता, वाढदिवस साजरा न करता ते सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागांना भेटी देत पूरपीडित शेतकऱ्यांच्या मदतीला धावले. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील केवड व वाकाव ही अतिवृष्टी व पुराने बाधित गाव आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपला वाढदिवस विसरून शुक्रवारी या गावांना प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. या गावांना जोडणारे रस्ते चिखलमय झालेले असून त्या ठिकाणी नियमित वाहने जाऊ शकत नसल्याने त्यांनी ट्रॅक्टरमधून गावांमध्ये तसेच शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत जाऊन पिकांच्या झालेल्या नुकसानीची माहिती घेतली व ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी शेती पिकांचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहणी केली. पुराच्या पाण्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधून नवीन प्रवाह तयार झाल्याची प्रत्यक्ष परिस्थिती दिसून आली. अनेक शेतकऱ्यांचे पिकासह माती खरडून गेल्याचे दिसून आले. असे सर्व शेतकऱ्यांचे दुःख पाहून त्यांनी त्यांना धीर दिला. सर्व प्रशासन आपल्या सोबत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी घरांचे नुकसान, जनावरांचे नुकसान याची माहिती घेतली. तसेच प्रशासनाकडून मिळणाऱ्या मदतीबाबत नागरिकांची विचारपूस केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांना फोनवर बोलताना सडेतोड उत्तर देणाऱ्या कुमार आशीर्वाद यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ज्योती वाघमारेंना नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर झोडपून काढले होते. त्यासोबत सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांवर नेटकऱ्यांनी कौतुकाची थाप मारली आहे.